मॅग्नेटच्या साहाय्यानं गाईच्या पोटातील लोखंड कसं काढलं जातं, तर पहिल्यांदा हा व्हिडिओ बघा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर असलं व्हिडिओ बघून घरच्या घरी आपण उद्योग करायचं नाहीत मित्रांनो, लक्षात ठेवायचं. कारण हे जे लोक आहेत ना मित्रांनो, हे प्रोफेशनल आहेत, त्यांच्या फील्डमध्ये काम करताना झालेले आहेत. त्यांना माहीत आहे की गाईच्या पोटामधील फॉरेन बॉडी ऑब्जेक्ट म्हणजेच की लोखंड कुठं आहे आणि ते कशा प्रकारे काढलं जातं. आणि त्यांचं जे मॅग्नेट आहे ना मित्रांनो, ते वेगळ्या प्रकारचं असतं, की त्यांचं टूल्स असतात ना ते वेगळ्या प्रकारचं असतात. जरी ते मॅग्नेट अडकलं गेलं पोटामध्ये किंवा काही प्रॉब्लेम झाला तर ते कशा प्रकारे बाहेर काढायचं हे त्यांना परफेक्टली माहीत असतं. तुम्ही जर मॅग्नेट घेऊन त्याला दोरी बांधून जर तुम्ही जर असलं प्रयोग जर घरच्या घरी करायचा विचार असाल तर आत्ताच थांबा. कारण बाय चान्स चुकून जर ते मॅग्नेट जर अडकलं गेलं किंवा ती दोरी जर गायीनं चावून तोडून जर टाकली तर मित्रांनो कायमस्वरूपी तुमची गाय जाणार आहे तुमच्या हातातून. त्यासाठी असलं व्हिडिओ बघितलं ना मित्रांनो, लक्षात ठेवायचं, ठीक आहे, बघायचं फक्त, उद्योग करायचं नाहीत घरच्या घरी. कारण मित्रांनो हे लोक त्यांच्या फील्डमधली प्रोफेशनल असतात, त्यांना प्रत्येक अनुभव असतो काम करण्याचा. आपल्याला असं वाटतं की आपण सुद्धा आपला खर्च वाचवण्यासाठी किंवा ऑपरेशनचा खर्च वाचवण्यासाठी आपण सुद्धा हे आपण घरच्या घरी करायला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं. पण काही गोष्टी डॉक्टरांवर सोडून द्यायच्या, त्या प्रोफेशनल माणसांवरती सोडून द्यायच्या असतात की नाही त्यांनाच दिलं पाहिजे. ते थोडं पैसे गेले तरी चालतील, पण त्या गोष्टी त्यांनाच करू द्या. आपण घरच्या घरी हे उद्योग करायचं नाहीत मित्रांनो, लक्षात असू द्या. असले व्हिडिओ तुम्हाला बरेचसे व्हिडिओ ह्याच्यापेक्षा वेगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती किंवा तुम्हाला व्हॉट्सअपवरती तुमचे मित्र पाठवत असतील. कारण दूध व्यवसाय करताना किंवा एखादा व्यवसाय करताना त्या फील्डमधला आपण व्हिडिओ बघत असतो की आपल्याला सोप्या पद्धतीने आपल्याला व्यवसाय कसा करता येईल, ती चांगली गोष्ट आहे मित्रांनो. पण मित्रांनो काही गोष्टी त्या लोकांवरती सोडून द्यायच्या जे त्या फील्डमधले प्रोफेशनल आहेत. ठीक आहे, मी म्हणतो की आपण दूध व्यवसायामध्ये औषधांची माहिती घेणं आवश्यक आहे, पण मित्रांनो औषधांची माहिती घेणं वेगळं आहे आणि अशा गोष्टी करणं वेगळं राहतं. म्हणून काही गोष्टी त्या लोकांवरती सोडून द्यायच्या, असलं उद्योग आपण घरच्या घरी करायचं नाहीत मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.